हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या एका नवीन आणि छानशा ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आजच्या कामाला नेहमीप्रमाणे सुरुवात झालेली आहे ब्लाऊज कटिंगपासून. तर आज मला दिवसभरामध्ये 2 ब्लाऊज कटिंग करायचे आणि त्यात काल काय झालेलं आहे, माझ्या बोटाला सुई लागली, त्यामुळे कामाचा लोड असतानाही मला कामाचा स्पीड खूप कमी करावा लागतोय. पण हरकत नाही, पण हे ब्लाऊज द्यायचेच आहेत, त्यामुळे पर्याय नाही मला घेतल्याशिवाय. आता मी जे काही ब्लाऊज होते त्यांचे मी ब्लाऊज पीस काढून ठेवले, अस्तर काढून ठेवलेले आहेत आणि अस्तरला पहिल्यांदा इस्त्री करून घेते, कारण नेहमीची माझी सवय आहे की मला जर ब्लाऊजला फिनिशिंग हवं असेल तर मला अस्तरला इस्त्री केल्याशिवाय जमत नाही. आणि अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्हीलाही छान अशी इस्त्री करून घेतली. आणि इथे ओम मध्ये मध्ये येऊन ट्रायपॉडसारखा हलवत होता, म्हणून मी त्याच्यावर चिडले होते की तू ट्रायपॉड हलवू नको. त्यानंतर मी घेतलेले आहे तिथे ब्लाऊज कटिंगला. पहिल्यांदा अस्तर कटिंग करून घेते आणि त्यानंतर मी त्याचं मेन फॅब्रिक कटिंग करून घेणार आहे. आता जेव्हा ब्लाऊजवरून आपल्याला कटिंग करायचं असतं ना, तेव्हा थोडीशी वेगळी मेथड वापरायची असते. आता ज्यांनी जे माझ्या जोंधळे क्रिएशनवरचे व्हिडिओज जर बघत असतील तर त्यांना माहिती आहे की ब्लाऊजवरून मेजरमेंट कसं घ्यायचं आणि ते फॅब्रिकवरती कसं टाकायचं. आता नेहमीच मी बऱ्यापैकी डायरेक्ट ब्लाऊजवर कटिंग करते. फक्त प्रिन्सेस कट असेल तर मग मी पेपर पॅटर्न वापरते. जसं की तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे पेपर पॅटर्नसुद्धा सेलिंगला आहेत. आता कटोरी ब्लाऊज आणि फोरटक्स ब्लाऊजला फारसं कुठे शिलाई मार्जिन वाढवायला लागत नाही आणि जे लागतं ते डायरेक्ट आपण फॅब्रिकवरती वाढवू शकतो. पण प्रिन्सेस कटला काय होतं, नेमका जो आपला टक्स असतो जिथे आपण जॉईन करतो प्रिन्सेस कट, तिथेच नेमकं शिलाई मार्जिन वाढवायचं असतं. त्यामुळे नेहमी प्रिन्सेस कट कटिंग करताना तुम्ही पेपरवरतीच कटिंग करा आणि नंतरच ते फॅब्रिकवरती कटिंग करा, म्हणजे प्रिन्सेस कट ब्लाऊज सुंदर स्टिचिंग केल्यानंतर तो फिटिंगलासुद्धा छान बसतो. तर माझ्या बऱ्याच मैत्रिणी मला रेग्युलरली विचारतात की तू कुठले कुठले ब्लाऊज फॅब्रिकवरती कटिंग करते आणि कुठले ब्लाऊज पेपरवरती करते. तर लक्षात ठेवा, मी कटोरी ब्लाऊज आणि फोरटक्स ब्लाऊज डायरेक्ट फॅब्रिकवरती कटिंग करते आणि princess cut, deep neck, boat neck हे ब्लाऊज मी पेपरवरतीच कटिंग करते. आणि शक्यतो माझ्याकडे ना पेपर पॅटर्न्स आहेत, तर मी शक्यतो प्रिन्सेस कट सध्या जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे, म्हणजे princess cut, boat neck, front deep neck असे हे जे ब्लाऊज आहेत सध्या त्याचे जास्त व्हरायटी माझ्याकडे स्टिच केली जातात. तर त्या व्हरायटीमध्ये माझ्याकडे पेपर कटिंग्स अवेलेबल आहेत, वेळ वाचावा म्हणून. आणि मग मी हवे तसे माझ्या पद्धतीने त्याचे चेंजेस करते, कारण मी स्वतः पेपर कटिंग केलेले आहेत स्वतःच्या हाताने. जर तुम्हालाही घ्यायचे असतील तर तुम्हीसुद्धा घेऊ शकता. आपल्या आत्ता हिंदू नवीन वर्षापासून आपल्या पेपर पॅटर्नवरती ऑफर सुरू आहेत. बऱ्याच जणींनी आत्तापर्यंत भरपूर सारे पेपर पॅटर्न परचेस केलेले आहेत. 5 तारखेपर्यंत ऑफर होती, पण खूप जणींनी मला मेसेजेस केलेले आहेत की ताई आत्ताच आम्हाला ऑफर समजली आणि आम्हाला पैशांची अरेंजमेंट करावी लागते, सो 10 तारखेपर्यंत ऑफर ठेव. तर सगळ्यांसाठी मी सांगेल, आता ही ऑफर 10 तारखेपर्यंत मी एक्सटेंड केलेली आहे. ज्यांना खरंच जेन्युअनली पेपर पॅटर्न घ्यायचे असतील त्यांनी लवकरात लवकर येऊन परचेस करा, बुकिंग करा 10 तारखेच्या आत. नंतर ही ऑफर एक्सटेंड होणार नाही. आपल्या सगळ्या मैत्रिणींसाठी ही ऑफर आहे. सो लवकरात लवकर जाऊन व्हॉट्सअप नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, त्या नंबरवरती व्हॉट्सअप करा, डिटेल्स मिळतील. पार्सल बुकिंग करा. पार्सल बुकिंग केल्यानंतर तुम्हाला वर्किंग डेज म्हणजे 8 वर्किंग डेज, 8 वर्किंग दिवसांच्या आतमध्ये, म्हणजे शनिवार रविवार सोडून या दिवसांमध्ये तुम्हाला तुमच्या घरी पार्सल तुमचं पोहोच होईल. इथे मी बघा अस्तर कटिंग करून घेतलेलं आहे आणि एका अस्तरवरून दुसरंसुद्धा अस्तर मी ठेवून कटिंग करून घेतलं. थोडासा वेळ गेला तरी चालेल, पण एका वेळेस जेव्हा 2 ब्लाऊज कटिंगचे असतात ना तेव्हा जरा व्यवस्थित आणि शांतपणे कटिंग करायचं. आता काय होतं, बऱ्याचदा आपण जेव्हा एका वेळेस 2 ब्लाऊज कटिंग करतो, आता सध्या तुम्हाला माहिती आहे की फॅशनचं खूप जास्त फॅड आहे. एका ब्लाऊजला जर बॅकनेक पॅटर्न वेगळा असेल तर दुसऱ्या ब्लाऊजला बॅकनेक पॅटर्न वेगळा असतो. एका स्लीव्जला साधी स्लीव्ज असेल तर दुसरीला एल्बो असू शकते तीस, किंवा शॉर्ट स्लीव्ज जरी असेल तरी त्याला पॅटर्न असू शकतो. तर अशा वेळेस खूप गोष्टी असतात की ज्या आपल्याला लक्षात ठेवायला लागतात. समजा 2 ब्लाऊज एका वेळेस कटिंग करताय तर दुसऱ्या ब्लाऊजला एल्बो असेल, एका ब्लाऊजला शॉर्ट असेल, तर ते प्रॉपर लक्षात ठेवून कटिंग करायचं. त्यामुळे खूप शांततेनं कटिंग करायचं. मी सुद्धा तसंच करते. आता हे दोन्ही ब्लाऊज सेम होते, फक्त जे बॅकनेक होते दोन्ही ब्लाऊजचे वेगवेगळे होते. एक जो बॅकनेक आहे तो ऑलरेडी मी त्याचं कटिंग आणि स्टिचिंग आपल्या जोंधळे क्रिएशन क्रिएटिव्ह चॅनलवरती मी पोस्ट केलेलं आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि दुसरं जे ब्लाऊजचं बॅकनेक पॅटर्न आहे खणाच्या साडीवरच्या ब्लाऊजचं, ते लवकरच मी शेअर करणार आहे, आज किंवा उद्या करेल. कदाचित हा व्लॉग तुम्हाला उद्या बघायला मिळेल, त्यामुळे ते व्लॉग अपलोड केल्याच्या नंतर अपलोड होईल, कारण एकाच वेळेस दोन्हीकडे व्हिडिओ अपलोड करून एडिट करणं, एडिट करून अपलोड करणं मला सध्या खूप कॉम्प्लिकेटेड जातं आहे. कारण काय होतं आहे, आपल्या रोजच्या आरीवर्कच्या आणि ब्लाऊजच्या बॅचेससुद्धा सुरू आहेत आणि त्यात ब्लाऊजचीसुद्धा कामं आहेत आणि मग घरातलंही असतं, ओमची एक्झामही चालू आहे. ह्या सगळ्या गोष्टी एका वेळेस मॅनेज करणं मला खूप अवघड जातं आहे, तारेवरची कसरत होती. तरी पण मी ज्या दिवशी मला वेळ मिळेल त्या दिवशी मी व्लॉग किंवा व्हिडिओ एडिट करून अपलोड करण्याचा मी प्रयत्न नक्कीच करते तुमच्यासाठी. सो रेग्युलरली व्हिडिओज बघत राहा. पहिली गोष्ट मुळात बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला मग आता मी अस्तर ज्या त्या पीसवरती अस्तर ठेवून प्रॉपर कटिंग करून घेतलेलं आहे. आणि आता खणाच्या याला पण मी काय केलं, स्लीव्जला काट ठेवले आणि बॅक साईडचे काट मी तसेच ठेवले. प्लेनवरती बॅक साईड बॅक पार्ट जो आहे तो कट करून घेतला. दुसऱ्या पीसला पण सेम. आता दुसऱ्या पीसला आहे ना अगदी छोटासा काट राहत होता, पण त्या अगदी छोट्याशा काठामध्ये मी बॅकनेक पॅटर्न बनवला आहे, तो शेअर केलेला आहे. तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. वाटलंच तर या व्हिडिओच्या कमेंट सेक्शन मी त्या व्हिडिओची लिंक देते, जेणेकरून तुम्हाला बघता येईल जर बघितलं नसेल तर.
हा सुद्धा ब्लाऊज कटिंग करून झालेला आहे आणि आता सर्वात आधी मी हा ब्लाऊजचा बॅकनेक पॅटर्न बनवायला घेणार आहे, कारण मला शूट करायचा आहे. तर पाहू शकता मी बॅकनेक पॅटर्न शूट पण केला आणि हा पूर्ण ब्लाऊज मी स्टिच करून घेतलेला आहे. तर सुंदर असा बॅकनेक पॅटर्न तयार झाला आहे. फ्रंट 4 टक्स होता तर आणि शॉर्ट स्लीव सिम्पल ब्लाऊज होता, बट 1-1.5 तास तरी लागला, कारण बॅकनेक पॅटर्न शूट करायला कॅमेरा वगैरे ॲडजस्ट करावा लागतो, खूप साऱ्या गोष्टी असतात. आता घेणार आहे मी दुसरा ब्लाऊज, पण आत्ता खूप म्हणजे दुपारी जसं की मी खूप उशिरा 4:30-5 वाजता ब्लाऊज बनवायला घेतलेला आहे आणि मध्येच एक कस्टमर पण आले, त्यामुळे थोडा वेळ झाला आणि आता झालेला आहे अंधार पडला आहे आणि आता मला करायची स्वयंपाकाची तयारी आणि त्यानंतर मला करायचे साडीला गोंडे, कारण आजचं हे टार्गेट आहे. तर माझा स्वयंपाक झाला, जेवण झालं आणि आता जवळजवळ 10:30 वगैरे वाजत आलेले आहेत. आणि आता मी जसं ठरवलं आहे की मला आता हे काम करायचं आहे तर हे काम करायचं आहे, मग रात्र कितीही हो पण मी ते काम पूर्ण करतेच. तर ही आहे साडी, ही नवरीची साडी आहे ॲक्च्युली आणि त्याला मी हे 2 कलरचे कॉन्ट्रास्ट सिल्क थ्रेड वापरणार आहे. आता हे सिल्क थ्रेड मी सिल्क थ्रेड जे आहे ते रॉयल कंपनीचे वापरते आणि याची प्रोसेस वगैरे काय असते हे सगळं मी मे महिन्यामध्ये एक कोर्स घेणार आहे. त्या कोर्समध्ये तुम्हाला प्रोफेशनली टसल मेकिंग किंवा गोंडे मेकिंग हे क्लास करता येणार आहे. तर नक्की तुम्ही ॲप्लिकेशन आपलं डाउनलोड करून ठेवा. त्यानंतर मी बसली गोंडे करायला, एक साईडला ओम करतोय अभ्यास आणि नरेंद्र व्हिडिओचं एडिटिंग करतायत. म्हणजे ते आता जेव्हा मला वेळ नसतो तेव्हा त्यांची मला खूप मदत होते. जवळजवळ 11:15 वाजलेले आहेत आणि आता ऑलमोस्ट होत आलेत माझे गोंडे. एक थ्रेड जो आहे गोल्डन कलरचा तो तयार झाला आहे, तुम्ही पाहू शकता. दोन दोन अल्टरनेट असे गोंडे मी लावते, म्हणजे 2 गोल्डन आणि 2 पीच कलर असे. तर असे गोंडे लावायचं काम चालू आहे. आता तुम्ही विचाराल की याची तू चार्जेस किती घेते, तर 400 to 500 याचे चार्जेस घेते. याच्या थिकनेसवर चार्जेस ठरतात, तर डिपेंड ऑन की कस्टमरला कसं हवं आहे त्यावरती डिपेंड करतं. तर आत्ता सध्या तरी मी सांगेल ह्या ज्या साडीचे 450 ते 500 रुपये मी घेणार आहे. तर असे सुंदर असे गोंडे लावून तयार झालेले आहेत. आता मी पुढचे कंटिन्यू करते. आता मला खूप झोप आलेली आहे आणि विचार करते मी झोपूया का, पण थोडेच गोंडे राहिलेलेच लावायचे, तर म्हटलं तेवढे पूर्ण करून घेऊयात. चला मग आता झालेले आहेत माझे गोंडे पूर्ण तयार करून आता मी झोपतीये. तुम्हाला कसा वाटला आजचा व्लॉग हे मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय, भेटूया उद्याच्या छानशा व्लॉगमध्ये.